जी स्त्री उद्या माघी गणेश जयंतीला हा एक उपाय करेल तिचे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल, मुलाची भरभरून प्रगती होईल आणि तिला सुख लाभेल. नमस्कार मित्रांनो, श्री swami samrtha. तुमच्या आयुष्याचं सोनं करणारा दिवस आला आहे. मित्रांनो, बावीस जानेवारी माघी गणेश जयंती असा एक पवित्र दिवस आहे की या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांच्या घरी येतात. विशेषतः ज्या महिलांनी श्रद्धेने हा उपवास केला त्यांच्या आयुष्याचे सोन्याचे दिवस सुरू होतोय. अडचणी आयुष्यातील अडचणी हळूहळू दूर होतात, दुःख आपोआप कमी होते आणि घरात पैशाने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पण प्रश्न असा आहे, माघी गणेश जयंतीला उपवास का करायचा आणि कसा करायचा आणि या दिवशी कोणते उपाय करायचे, कोणत्या चुका टाळायच्या हे योग्य पद्धतीने माहीत नसेल तर या उपवासाचा पूर्ण लाभ मिळत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माघी गणेश जयंतीला उपवास का करावा? तर पहा मित्रांनो, माघ महिन्यातील गणेश जयंती ही गणपती बाप्पांची साक्षात प्रकट होण्याची तिथी मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पा फार लवकर प्रसन्न होतात. शास्त्रात सांगितले आहे की माघी गणेश जयंतीचा उपवास करणाऱ्या महिलांच्या घरातील विघ्न कायमचं निघून जातं, पैशांशी अडथळे दूर होतात, घरामध्ये बरकत येते आणि संततीस प्राप्त होते, आरोग्य, शिक्षण यामध्ये प्रगती होती. हा उपवास विशेषतः विवाहातील महिलांसाठी, घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी फार फलदायी आहे. उपवासाच्या दिवशी सकाळी काय करायचे पहा. माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावं. स्नान करताना मनात गणपती बाप्पांचं नाव घ्यावं. स्नान झाल्यावर स्वच्छ कपडे घालावेत. लाल किंवा पिवळा रंग असेल तर अधिक शुभ. त्यानंतर देवघर स्वच्छ करावं. गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ कपड्यावर ठेवावी. माघी गणेश जयंतीला पूजा कशी करायची? गणपती बाप्पांना दुर्वा, लाल फुले, हळद कुंकू आणि हळद कुंकू, लाल फुले अर्पण करावे. यानंतर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा आणि हात जोडून मनापासून प्रार्थना करावी. या दिवशी ओम गण गणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. आपली अडकलेली कामे मार्गी लागतील. महिलांनी पूजा करताना घरातील प्रत्येक सदस्याचं नाव घेऊन गणपती बाप्पांना आशीर्वाद मागावा. उपवास कसा करावा? हा उपवास पूर्ण उपवास किंवा फलाहार असू शकतो. जर शक्य असेल तर दिवसभर फलाहार घ्यावा. फळे, दूध, साबुदाणा, शेंगदाणे हे चालतात. मीठ नसेल तर अधिक उत्तम, कारण त्याने उपवासाची शक्ती वाढते. संध्याकाळी पूजा झाल्यावर प्रसाद म्हणून गूळ किंवा मोदक द्यावा. घरात पैसा आणि बरकत येण्यासाठी खास उपाय. माघी गणेश जयंतीच्या दिवशी एक नारळ घ्यावा, त्यावर हळदी कुंकू लावावे आणि गणपती बाप्पा समोर ठेवावा समोर गणपती बाप्पांसमोर ठेवावा. पूजा झाल्यावर हा नारळ घरातील तिजोरीत किंवा धान्याच्या डब्यात ठेवावा. या उपायाने घरात पैशांची आवक वाढते आणि खर्चावर नियंत्रण राहते. महिलांसाठी विशेष उपाय.
सोन्याचे दिवस येण्यासाठी या दिवशी महिलांनी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करता करताना मनात एकच संकल्प करावा, गणपती बाप्पा माझ्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करा, माझ्या घरात सुख समृद्धी नांदावी आणि माझ्या कुटुंबावर सदैव कृपा ठेवावी. हा संकल्प मनापासून केला तर नक्कीच जीवनात सकारात्मक बदल दिसून लागतात. मुलांच्या शिक्षणात यशासाठी उपाय. माघी गणेश जयंतीच्या दिवशी मुलांच्या वहीत किंवा पुस्तकावर गणपती बाप्पांचा फोटो समोर ठेवून ओम गण गणपते नमः हा मंत्र किमान एकवीस वेळा म्हणावा किंवा त्या पुस्तकात वहीत हा मंत्र लिहावा आणि ते पुस्तक आपल्या कपाळाला हलकंसं लावावं. हा उपाय केल्याने मुलांची एकाग्रता वाढते आणि शिक्षणात यश मिळू लागते. आरोग्यासाठी खास उपाय. गणपती बाप्पांना तुपाचा दिवा लावून घरातील आजारी व्यक्तींसाठी प्रार्थना करावी. दिवा विजेपर्यंत शांतपणे बसून गणपती बाप्पांचं ध्यान केल्यास आरोग्यात सुधारणा दिसून येते. माघी गणेश जयंती दिवशी काय करू नये? माघी गणेश जयंतीच्या दिवशी खोटे बोलणे, राग राग वादविवाद आणि अपशब्द टाळावे, कारण हा दिवस जितका शांततेत आणि आनंदपूर्वक जाईल तितकी गणपती बाप्पांची कृपा अधिक मिळेल. मित्रांनो, माघी गणेश जयंतीचा उपवास हा फक्त एक व्रत नाही, तर आपल्या जीवनातील विघ्न दूर करणारा एक पवित्र मार्ग आहे. श्रद्धेने केलेला हा उपवास महिलांच्या आयुष्यात नक्कीच सोन्याचे दिवस आणतो. गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांवर कृपा करतात. गणपती बाप्पा मोरया. जर तुम्हाला ही हा ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.